seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो उत्तर भारतामध्ये एक WD सक्रिय झालेला होता, तो आता पुढे सरकतोय. WD पाठी WD येणार आहेत परत एक 8-9 तारखेच्या दरम्यान नव्याने WD येईल आणि तो परत उत्तर भारतामध्ये हलका पाऊस देऊन जाणार आहे. आता आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये मात्र पावसाचं वातावरण आता कमी झालेलं आहे असं या सध्याच्या परिस्थितीमध्ये दाखवण्यात आलं आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र विशेष ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं वातावरण जास्त नाही आहे, त्यामुळे सध्या निरभ्र आकाश आहे, हलकी थंडी आहे. बंगालच्या उपसागरातून चक्राकार वारे हे महाराष्ट्रावर येत आहेत, त्यामुळे एक हलक्या प्रकारचं थंडीचं वातावरणही आहे. परंतु आता उत्तर भारताकडून WD पुढे सरकल्यानंतर येणाऱ्या वाऱ्यांमुळे थोडी थंडी वाढू शकते. आपण बघतो JFS मॉडेलनुसार उत्तर भारतात हलका WD सध्या सक्रिय आहे, परंतु पुढे 2-3 दिवस याचा प्रभाव कमी होणार आहे. आपण बघतो 7 तारखेला, 8 तारखेला आणि 9 तारखेला देखील भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही. 10 तारखेला एक हलका WD उत्तर भारतात सक्रिय होणार आहे, परंतु मध्य भारतावर जे वातावरण 2 दिवस दाखवलं गेलं ते मात्र अस्तित्वात नाही. जे संभाव्य असलेलं मध्य भारतावरील वातावरण मात्र तयार होत नाही, कारण या ठिकाणी झारखंड आणि छत्तीसगड, विदर्भ, पूर्व मध्य प्रदेश या ठिकाणी असलेलं अँटी सर्क्युलेशन म्हणजे घड्याळाच्या आकाराने किंवा काट्याप्रमाणे वाहणारे वारे हे पावसाचं वातावरण तयार होऊ देत नाही आहेत. आपण बघतो की वाऱ्यांच्या संदर्भामध्ये 850 हेक्टापास्कल विंड फोरकास्टनुसार आपण या मॉडेलमध्ये बघतो की 6 तारखेला छत्तीसगड, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये उच्च दाबाचे चक्रीय वारे असल्यामुळे या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही. 10 किंवा 11 तारखेला जे काही महाराष्ट्राच्या आजूबाजूने वातावरण काल दाखवलं जात होतं ते मात्र या उच्च दाबाच्या वाऱ्यांमुळे तयार होताना दिसत नाही. 850 हेक्टापास्कल विंड म्हणजेच हे नवीन मॉडेल आहे, मात्र यामध्ये पावसाचा अंदाज दिला जातो. या मॉडेलमध्ये आपण बघतो की दोन्ही समुद्रांमध्ये बाष्पास अनुकूल अशा प्रकारची स्थिती दाखवण्यात येते. उत्तर भारतात हलका WD आहे. मात्र 7 तारखेला, 8 तारखेला किंवा अगदी 9 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये राहणार नाही. मात्र 9 तारखेनंतर उत्तर भारतात पुन्हा WD सक्रिय होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की एक हलक्या स्वरूपाचा WD उत्तर भारतामध्ये 10-11 तारखेला सक्रिय होईल. या मॉडेलने अजूनही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात दाखवायचा प्रयत्न केला आहे, परंतु ती फारशी तयार होईल असं वाटत नाही. 6 तारखेला आपण बघतो की ECMWF मॉडेलनुसार दोन्ही समुद्रांमध्ये थोडी हलकी ढगाळ परिस्थिती जरी दाखवली असली तरी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. 7 तारखेलाही भारतात विशेष पावसाळी वातावरण नाही. 8 तारखेला देखील महाराष्ट्रात किंवा भारतात विशेष वातावरण नाही. 9 तारखेला मात्र नवीन WDची शक्यता उत्तर भारतात वाढते. 10 तारखेला उत्तर भारतात ECMWF मॉडेलनुसार WD सक्रिय होण्याची शक्यता वाढते आहे. 11 तारखेला देखील त्याचा प्रभाव उत्तर भारतात असेल. महाराष्ट्रात 11 तारखेपर्यंत तरी कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नसल्यामुळे आपली शेतीची कामं बिनधास्तपणे करता येतील. आपण यापूर्वी ECMWF मॉडेलचा अंदाजच बरोबर येईल असं म्हणालो होतो. GFS मॉडेलच्या अंदाजावर आपण विशेष भर देत नाही हे आपल्या सर्वांना माहिती आहे. या मॉडेलनुसार आपण साधारणपणे बघतो की महाराष्ट्रामध्ये 1012 ते 1014 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब राहण्याची शक्यता आहे. जसाही WD पुढे निघून जाईल तसं थोडं थंड वाऱ्यांची लहर उत्तर भारतातून येणार असल्यामुळे थोडेफार तापमान म्हणजे 1, 2, 3 टक्क्याने घसरण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये राहील. आपण जर तापमान बघितलं तर थोडं नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा या भागामध्ये 1, 2, 3 टक्क्याने तापमान कमी आहे. मात्र विदर्भ आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात जवळपास 20 ते 21 अंश सेल्सिअस तापमान आहे. म्हणजे 2-3 टक्क्याची फरक या ठिकाणी आहे, कारण उत्तरेकडून येणारे वारे हे उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र असे सरकत असल्यामुळे या ठिकाणी थोडा पारा उतरणार आहे. मात्र विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात तापमान अधिक राहील.
मात्र याची थोडी उलट परिस्थिती आपल्याला 10 तारखेला दिसणार आहे, जिथे आपण 17-18 अंश सेल्सिअस वारे तापमान बघत होतोय त्या ठिकाणी 21-22 अंश सेल्सिअस तापमान होईल आणि गोंदिया गडचिरोलीमध्ये मात्र 15 ते 17 अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. म्हणजे थंडीचा जो प्रभाव आहे तो पूर्व भारताच्या अतिपूर्वेला जाईल, इतरत्र मात्र तो घटणार आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा की थंडीच्या वातावरणात चढउतार होणार आहेत. आपण फेब्रुवारीचा कितीही दूरचा अंदाज बघितला तरी देखील महाराष्ट्रात किंवा मध्य भारतात पावसाची शक्यता नाही. उत्तर भारतात WD राहणार आहे, दक्षिण भारतात कमी दाब देखील निर्माण होणार नाही असाच अंदाज आहे. जवळपास 6-7 तारखेला उत्तर भारतातील WD कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र आपण हेही बघतो की नव्याने WD सरकण्याची देखील शक्यता आहे, परंतु फार विरळ अशा प्रकारचं वातावरण या WDमध्ये आहे. त्यामुळे जवळपास 6 ते 9 असं विशेष वातावरण उत्तर भारतात असणार नाही असं दिसतंय. मात्र 10 तारखेनंतर उत्तर भारतात पुन्हा नव्याने WD सक्रिय होतील असा अंदाज आहे. 11-12 तारखेपर्यंत त्यांचा प्रभाव उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये राहील असं दिसतंय. आपण बघतो की साधारण 10 तारखेला राजस्थानच्या काही भागामधून हा WD उत्तर भारतातील जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, अगदी पंजाब, हरियाणा, दिल्लीच्याही उत्तरेकडील भागात प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. मात्र मध्य भारतात, दक्षिण भारतात, पूर्व भारतामध्ये केवळ अरुणाचल प्रदेश आणि जो उत्तरेकडील भाग आहे याच राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती राहणार आहे, बर्फवृष्टी होणार आहे. भारताच्या इतर भागात कुठेही पावसाची शक्यता नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.